संत शिरोमणी येल्लोजी महाराज त्यांच्या पावन स्पर्शाने ही भूमी पवित्र झालेली आहे आणि त्यांचा हा पुण्यस्मरण सोहळा हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपण बघू शकता की पाऊस आहे, पावसाळा आहे, तरी ज्या उमेदीने ज्या याच्यामध्ये हा सोहळा दरवर्षी होतो त्याच याच्यामध्ये याही वर्षी होत आहे आणि खरोखर इथं आल्यानंतर मनाला समाधान मिळतं.
बाबा, आपण संस्थांचे अध्यक्ष आहात, किती वर्षापासून आहात?
मी जवळजवळ 25 वर्ष होतात मला.
अच्छा, 25 वर्ष. बरं, काय सांगणार या देवस्थानाबद्दल?
देवस्थान म्हणजे हे आपले शिवाजी महाराज, तुकाराम महाराज या काळातलं देवस्थान आहे. ते म्हणजे शिवकालीन देवस्थान आहे.
अच्छा, सगळ्यांच्या मनोकामनाला पूर्ण या ठिकाणी होत आहे काय?
हो. हो, बरेचसे लोक जे आपले बोलतात, महाराजांसमोर विनंती करतात, त्यांचे नवस पूर्ण होतात. त्यांचं म्हणणं महाराज ऐकून घेतात आणि ते व्यवस्थितपणे त्यांना गुण येतात.
आपल्या संस्थांमध्ये कशा पद्धतीनं धार्मिक कार्यक्रम होत आहेत?
या ठिकाणी म्हणजे महाराजांचा यात्रा महोत्सव होतो चैत्र वैशाख अमावस्येला आणि आषाढ वद्य चतुर्थीला महाराजांची पुण्यस्मरण सोहळा होतो. तसंच दोन मोठे महाराजांचे कार्यक्रम होतात. तसंच धर्मनाथ बीज, गुरुपौर्णिमा, त्याच्यानंतर दर एकादशीला कार्यक्रम असतात. त्याच्यानंतर आपलं काय म्हणतो आपण त्याला,
आजचा कार्यक्रम कशाचा आहे?
आजचा म्हणजे महाराजांचं पुण्यस्मरण सोहळा आहे आजचा.
पुण्यस्मरण सोहळा.
आषाढ चतुर्थी, आषाढ वद्य
अच्छा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी.
दरवर्षीप्रमाणे
हा महाप्रसाद किती क्विंटलचा बनवलेला आहे?
हा कमीत कमी 8-9 क्विंटलचा महाप्रसाद
अच्छा, सर्व दुरून दुरून भाविक भक्त येत आहेत.
दुरून दुरून भाविक.
काही दर्जा वगैरे शासनाचा मिळालेला आहे काही संस्थांना?
पहिला क दर्जा मिळालेला आहे, आता ब दर्जाची तयारी चालू आहे. श्वेता महाले यांच्या प्रयत्नातून ब दर्जाचा
अच्छा, जेणेकरून संस्थांचा उद्धार होईल
प्रयत्न चालू आहे. उद्धार होईल आणि त्याची भरभराट होईल,
आणि धार्मिकता आणि येणे जाणे या ठिकाणी वाढेल भाविकांचं.
वाढेल. हो हो, भाविकांची व्यवस्था होईल,
अच्छा, म्हणजे सुविधा.
सुविधा होईल.
ताई, आज आपण या येल्लोजी महाराज संस्थानला भेट दिलेली आहे, काय सांगणार?
नमस्कार. आपण बघू शकता, आज येल्लोजी महाराज संस्थानावर आम्ही सर्व आहोत. संस्थानाचे अध्यक्ष आहेत बाबा. येल्लोजी महाराजांचं हे जे संस्थान आहे, आज दरवर्षीप्रमाणे आजही पुण्यस्मरण सोहळा असतो महाराजांचा. संत शिरोमणी येल्लोजी महाराज त्यांच्या पावन स्पर्शाने ही भूमी पवित्र झालेली आहे आणि त्यांचा हा पुण्यस्मरण सोहळा हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपण बघू शकता की पाऊस आहे, पावसाळा आहे, तरी ज्या उमेदीने ज्या याच्यामध्ये हा सोहळा दरवर्षी होतो त्याच याच्यामध्ये याही वर्षी होत आहे आणि खरोखर इथं आल्यानंतर मनाला समाधान मिळतं. आता हा विषय बोलण्याचा नाही आहे, पण तरी माझी श्रद्धा महाराजांवरती, कारण माझा जेव्हा प्रचाराचा नारळ मी फोडलं ते महाराजांच्या दर्शनाचं आणि माझ्या प्रचाराचं पहिलं नारळ मी येल्लोजी महाराजांना फोडलेलं आहे आणि म्हणून हे स्थान माझ्यासाठी फार मी मानते आणि माझ्यासाठी खूप मोठं आहे.